तर welcome guys, तुम्ही सगळ्यांचं ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तिथं खाली उंट आलाय म्हणून सगळा कालवा चाललाय. उंटाच्या मागे सगळी पोरं पळायला, तुम्हाला दाखवतो एक उंटा.
बारके बारके.
लहानपणी आम्ही पण असं उंटाच्या मागे पळायचो.
हा, मी पण.
तर मोठी कधी झाली?
ते तर आहेच, मी आता पण छोटीच आहे. तुझं बाळ आहे छोटस आहे ना.
तर गाईज, लहानपणी आम्ही पण असं पळायचो. तर तुम्ही सगळ्यांचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. त्यामुळे बाळ आणि आज रविवार आहे, मेन रविवार म्हणलं की पोरांचा भरपूर कालवा. तर पायल साफसफाई करायला लागली इथं पायल, कारण इथं अजून एकदा इथं पण लागलं चिमट्यांचं घर.
पण वाटतच नाही रविवारी. अरे ह्या चिमण्या आहेत ना,
तेव्हा चिमणी दिसत असेल तुम्हाला मी.
नुसतं चिव चिव कालवा यांचा, चिमण्यांचा चिव चिव <laughs> नुसतं कालवा.
कसा असं का दिसतंय? सगळं चमकते लाईट तिथून, ऊन येते ना.
कारण माझ्या तोंडावर ऊन आहे ना.
हो.
हे बघ केवढा कचरा केला त्यांनी.
कोण? कोणाचे बाप्पा? कोण? मला पण एकदा पैसे.
पैसे घेऊन येऊ का?
तुझे पप्पा येणार ना पैसे? तुझे पप्पा येणार ना?
तुझे पप्पा देणारे पैसे. पप्पा बघितलं का, पैसे घेऊन या म्हणती.
तिचं मन किती जड झालंय बघ की, तिचं मन किती जड झालंय.
बघ ना, हा ना.
हा म्हणला या म्हणून. आम्ही पण लहान आहे, आम्ही पण लहान आहे. तर चला आता जायचंय आम्हाला जरा बाहेर. तर चला आता पिक्चर बघत होतो मी. एवढ्या पायल गेली होती मेघा वहिनीच्या इथे, आकाशदादांच्या इथे गप्पा टप्पा मारायला. तर अरे मोबाईलला काय तर झालं कशी दिसतंय.
गप्पा टप्पा नाही. आणि ते नको सांगू गप्पा टप्पा मारायला गेलते म्हणून, कारण की मी जात नाही ना तिकडे.
तर गेली ती मेघा वहिनीच्या इथं पायल गप्पा टप्पा मारायला.
अरे बावळट, तुला सांगितलेलं कळतं का?
काय
तिकडे जात नाही म्हणून माहिती ना तुला.
कोण मग गेली होतीस ना?
मी नव्हते गेले.
गेली होतीस.
मंदबुद्धी.
तूच बुद्धी. मी बघत होतो पिक्चर. तुम्ही आता मागचा व्लॉग तुम्ही बघितला आमचा, त्यावर तुमचे सगळ्यांचे कमेंट आले, सगळ्यांचे फोन आले. तर काहींचे असे काही म्हणतो तुम्ही कंप्लेंट द्या, तर आम्ही Police कंप्लेंट दिली आहे. रात्री मी व्लॉगमध्ये दाखवलं पण FIRची कॉपी पण दाखवली, कंप्लेंट दिली आहे. अजून Police आले नाहीत. आता बघू उद्या पालखी तर आज गेली पुण्यातून, उद्या पोलिसांना जाऊन भेटू.
आणि ऐक ना, काय झालं, माझ्या बहिणींचे मला फोन आले. मला काय म्हणतात ते, तू सांग फक्त त्याचं नाव कळलं ना तू आम्हाला सांग, आम्ही पण येतो तिथं भांडायला.
1 2 3 3 3 3 बहिणी आहेत आणि चौथी, मग काय देणारच. पण आपल्याला काय आपल्याला भांडणं बिंडणं करायची नाहीत, आपण आहे ते कायदेशीर पद्धतशीर करू. पण नाव समोर काय अजून येणं मला तर वाटतं मुश्किल आहे. आणि आपण त्या गोष्टीमुळं जरा आम्ही पण काय केलं माहिती का, लोकांना असं वाटत असेल की ह्यांची गाडी फुटली नाही व्लॉग करत बसलं, तर नाही. गाडी फुटून 3 दिवस झाल्यानंतर आम्ही व्हिडिओ केला आहे तो. त्यानंतर डिसाईड केलं बाबा व्हिडिओ करू ह्या गोष्टीवरती, नाही तर आम्ही नव्हतो करणार, नव्हतो दाखवणार असं. फॅमिलीमधून पण सगळ्यांचे फोन आले, काय झालं, कसं काय झालं, कोणी केलं. आता तिथं आम्ही जे आमच्या फॅमिली सगळ्यांना माहिती की आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना तो स्लम एरिया, तिथं अशा गोष्टी होणारच जवळच, त्यामुळं त्यांना पण माहिती आहे.
आणि गाईज तुम्हाला ही पण गोष्ट खोटी वाटत असेल की ती नाही, आता जी मी सांगणार आहे तुम्हाला ती पण गोष्ट खोटी वाटत असेल, पण ते खरं आहे.
खोटं वाटण्यासारखं काही तर.
थोडंसं कॅमेरा खाली घे. हे बघा गाईज, खाली घे अजून. हे बघा गाईज,
अरे मोबाईल पडला,
गाईज एक मिनिट, एक मिनिट, हे काय
काय माझ्या तोंड दिसत नाही. काय काय
आता पोटात मध्ये घेतलंय. पण गाईज प्रतीक खरंच प्रेग्नंट आहे.
काय नाही असं काहीच.
गप, आता मी अशी थांबले, सॉरी.
अरे देवा, हो तिकडे सरक. हो गो गो, हा चल तिकडं. नख लागलं पायाचं मला, नख बघायला तुम्हाला दाखवतो मी नख पायाचं. हे बघ दाखव, थांब लागेल. नख डायरेक्ट माझे ह्या नखाला इथं लागले जोरात जर्दीने. हाडळ आहे, हाडळ आहे का
असं का बोलला?
हाडळीचे. तू नख बघ, नख कशी कशी पाहायला झालं लगेच.
मोठं झालंय थोडस.
तर गाईज चला जरा आम्ही जरा आता विषय काय आला मेन, आम्ही माईक तर घेतला होता आम्ही लग्नाच्या वेळेस, तर ते माईक आम्ही यूज नाही केला कारण 15 घेतला, 15ला तो माईक लागत नाही, त्यासाठी आम्ही एक पिन घ्यायला चाललोय.
पेन
पिन ती पुढे ॲडजस्ट होते ना, कारण काय होतं आम्हाला व्हिडिओ शूट करताना किंवा व्लॉग शूट करताना ना लय कालवा असतो इथं आणि बोलता येत नाही स्पष्ट, त्यामुळे आम्ही जरा ती पिन घेऊन येतो, तुम्हाला दाखवूच व्लॉगमध्ये. तर चला तर जाऊ. आणि बाकी जे आहे काय तिथं
आणि बाकी याला पाणीपुरी खायची. पहिले दिसतंय का बघ, तुला वरती झालं असं की खाली कॅमेरा
दिसतंय.
बघ बरं आता दाखव. गेला त्या घरात पळून, आता ब्लॉग घेतोय है ना.
हां तर गाईज आम्ही आलो इथं पाणीपुरी खायला. माईकचं भेटलं नाही का वर? काय
आणि आता मला टेन्शन आलं की ते भेटतंय का नाही, कारण की ना ते आयफोन 11चं होतं आणि आता आमच्या जी प्लग आहे ती मागची ते मोबाईलची नवीन ती चेंज झाली. काय माहिती आता भेटतंय का नाही. तर या.
पाणीपुरी खायला खायचं तुला? बाया खायची का पाणीपुरी? तर गाईज आम्ही इथं पाणीपुरी खाल्ली. आता चाललोय मला टी शर्ट घ्यायला, कारण मी खूप व्हिडिओ करतो आणि सेम सेम शर्ट खूप आहे चालत पाहिजे, मला ओरडायला लागली.
आणि मी वैतागली वैतागली. मला असं वाटतं त्याला किती मारून किती भांडणं करू याच्यासोबत. जबरदस्ती घेऊन आली मी आता दुकानात. चल
तर चला आता आम्ही चाललो शर्ट घ्यायला. तर आम्ही आलो इथे घ्यायला आणि विषय तिसरे मध्ये चालत चालत जायचं. आताच पाणीपुरी खाल्ली.
पाणीपुरी खाल्लेली सगळी जिरून झाली.
जर मोबाईल माहीत चालू आहे तुझा काहीतरी लॉक चालू आहे.
अम्मा आधीच गुडघे दुखतात माझे.
तिसरा मधला चढलाय. पाणीपुरी जिरली आता माझी.
बापरे, दम लागला.
सोनू तुझ्यामुळे चांगली माझी पाय दुखायला लागले.
चला. टी शर्ट आहे का आता
हे काय दिसत नाही
माझ्यासाठी? सगळी पाणीपुरी जिरली.
माझे तर पाय दुखायला लागलेत लय लय, म्हणजे लय जास्त.
काढ की काय आवाज येतात.
आता लगेच आवाज नाही निघत, दम लागला. गाडीवर बसण्याचे वाईट परिणाम, चालतच नाही ना कधी, सवय लागली.
चला.
जिने पण नाही एवढे चढले.
तर गाईज आम्ही आलोय तिथून बाहेर आणि तिथं काय आलं ते मंडेमध्येच भेटणार आहे आपल्या माईकचं. बाप्पा हातमध्ये घे रे, फास्ट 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 फास्ट.
देह
ते तिथे हा ते घे, ते घे.
पप्पाच्या हाताचा खेकडा झाला होता.
दही घे रे, दही दही बघा आपलं.
एकदम घट्ट दही, एकदम प्युअर. पप्पाने आता हे मग आहे ना असं पकडून आणला होता, असा खेकडा झालता पप्पाच्या हाताचा असा असा.
येस येस, चला. ते मंडे कसं ते माईकचं जे आहे ना ते मंडेमध्ये भेटणार आहे, ते मंडेमध्ये यासाठी जावं लागेल. आणि माझ्यासाठी टी शर्ट बघायला गेलं तर ते काय कमी किमतीमध्ये चांगली नव्हते अजिबात, त्यामुळे नाही घेतले. रेलनी पायासाठी काय घेतले काय माहीत नाही. तर मला इथून जायचं आता मार्केटिंगला. मी चाललो आहे आता ग्रीन पीस आणण्यासाठी खाली मार्केटला. मार्केटवरून ग्रीन पीस आणून तसेच पप्पांनी मी जाणार आहे मार्केटिंगला. पुढं पाय कंटिन्यू करेल, तोपर्यंत चहा पितो आम्ही. चहा प्यायला या तुम्ही. चहा बनायला लागला आपला, तर चहा प्यायला या.
हो आहो
बघ
आहो आहो,
थांब जरा, काय म्हणतेस याला? पिसारा, मोराचा पिसारा.
मी काही नाही म्हणू शकत. ज्या पोरींच्या हातावरती असे भले मोठे पिसारा असतात टॅटू, तसं मी काही नाही बोलू शकत. आपल्या हातावर कसं आहे, एकच आहे,
इथं त्या टॅटूवरती पिसारा येऊन नाही दिला, या गोष्टीत लक्षात ठेवा, कळलं का? मेन विषय. मी आता रील बघत होतो, एक रील बघत होतो. रील बघता बघता ते पूर्वी असे हात जोडले, हात जोडले तिथे दिसलं मोराचा पिसारा. आता मोराचा पिसारा म्हणजे ते 100% ते टॅटू रिकवर केलं, म्हणजे रिमूव्ह केलेलं आहे तिचं नाव. पण इथं मोराचा पिसारा येऊन नाही दिला मी.
एकच आहे पण कट्टर आहे.
मी कुठल्या पण पुरी हात बघितला असा व्हिडिओ बघते म्हणता चालतं म्हणता मोराचा पिसारा दिसला की समजायला जायचं मॅडमला धोका दिलेला आहे कुणीतरी लय जोरात,
म्हणून लग्न फिक्स झाल्यावर टॅटू काढायचा माझ्यासारखा.
म्हणून.
मला जर का प्रतीकने जर धोका दिला असता तर मी त्याचा मोर बनवून टाकला असता.
म्हणून मी लग्न आमचं जेव्हा एंगेजमेंट झाली,
नाही नाही, लग्नाच्या 3-4 वर्ष आधीपासून तुम्हाला म्हणतो टॅटू काढू का, टॅटू काढू का, पण मी नव्हतो काढून देत.
हा ते तर मी म्हणतच होतो.
मी आता पण नव्हतो काढून देत, पण तिने सरप्राईज.
त्याला नाही आवडत टॅटू काढायला. तो म्हटला कशाला उगाचच, ते आयुष्यभरासाठी राहतात हातावरती असं तसं. पण
ते मोराच्या पिसावरून आम्हाला एक मी नेहमीच म्हणतो मोराचा पिसारा म्हणलं पाहिजे, यात्रा मोराचा पिसारा आहे <laughs> 100% याला कोणीतरी गंडवलंय.
हा ना, मला असं दाखवतात सारखा. पण असं
तर सांगा तुमच्या ओळखीमध्ये कोण आहे का मोराचा पिसारा टॅटूवाला?
कमेंट करा.
कोण आहे का ज्याला एवढा मोठा डुस भेटलाय?
पण जाऊ दे, मला तर नाही ना भेटला धोका. तर आता मला जर भेटला असता तर मी याचाच मोर बनवून टाकला असता. इथं मोराचा पिसारा नाही, डायरेक्ट मोर. आता मी ठेवलाय चहा. आता आम्ही सगळे पिणार आहे चहा. पप्पाचं काम चालू आहे, मम्मी बाथरूममध्ये गेली. पप्पाचं काय चाललंय? दही पप्पा या फ्रीजला आणून ठेवले पप्पाने, माहित नाही का का ठेवले या फ्रीजला? तो भरलाय का सगळा मागचा फ्रीज?
नाही, आज जरा एक मिस्टेक झाली, बाय मिस्टेक. आज दूध मागवायला पाहिजे नव्हतं, पण आज म्हणलं जरा मार्केटिंग करू एक्स्ट्राची, पण दूध नाही मागवलं आज, तर ते उद्या मागवणार आहे आम्ही दूध. तर आज थोडंफार नवीन गिऱ्हाईक बघायला जाणार आहे आम्ही, त्यामुळे दही आम्ही इकडे आणून लावलंय.
चहा पिऊन
मागं विनाकारण एवढ्या दह्यासाठी फ्रीज चालू ठेवणं म्हणजे बिझनेसमध्ये लॉसचं कारण असतं विनाकारण
लॉस. आणि आम्ही असे छोटे मोठे लॉस अजिबात नाही करत. आम्ही करायचं म्हटलं डायरेक्ट डायरेक्ट <laughs> मोठे करतो, जसं की आमच्या गाडीसोबत झालंय.
मोठा लॉस.
खरंच लय वाईट. पण तुमच्या सगळ्यांच्या पॉझिटिव्ह कमेंट्स खरंच खूप चांगलं वाटतंय.
त्याच्यावरती आपल्याला आता
आणि एकाने आता कमेंट पण केली की गाईज तुम्ही दोघे जण जावा आणि दुसरीकडे राहा, पण ते शक्य नाही गाईज. आता ह्या वस्तीत आम्हाला राहावं लागणार आहे आणि आमचं इथं स्वतःचं घर आहे, आम्ही का दुसरीकडे राहायला जाऊ, बरोबर ना? हे बघा, चहा पिणं चाललंय आमचं, पण मोबाईल काय बंद होत नाहीये. आणि मोबाईल बंद झाला की आमचं तोंड चालू होतंय. आता बघा हे बिस्किट कसे डुबून डुबून खातोय.
डुफुंडू नाही म्हणत त्याला, काला करू.
मग काय बुडून काला बिस्किटांचा डायरेक्ट काला. आणि अर्धा चहा माझ्या माझ्या पेल्यामध्ये ठेवलाय, कारण की लागेल तसा घेणार आहेत सर.
येस,
काय ह्याला अर्थ आहे का?
प्रत्येक
तर या चहा प्यायला.
गोष्टीला अर्थ असतो.
तुम्ही परत म्हणता ही कसली डबी, ही मिसरीची डबी आहे प्रतीकची.
लागते मला सकाळी असायला.
<laughs> पडला.
एक काम करावं तर दुसरं वाढतंय.
तेच ना, तुझ्यासोबत तेच होतंय. काय करायचं, काय करायचं? एक काम करायला गेला तर 10 काम वाढून ठेवतो.
10 नाही एकच वाढतं.
असं आहे. नाही, 10 काम वाढवतो, कळतच नाही अजिबात, नाही कायला डोकं नाही. गाईज जेवायला या. आज मी बनवली आहे मस्तपैकी छोलेची भाजी. या जेवायला.
या जेवायला.
आत्ता आलेत प्रतीक मार्केटिंगवरनं आणि आम्ही लगेच घेतले जेवायला, कारण की खूप लेट झालंय.
येस, अर्धा तास उशीर झालाय.
है ना? हो, रोज आम्ही 9ला जेवतो, आज आम्ही 9:30ला जेवतोय, बरोबर ना? जेवा. <laughs> जेवणा मुंडी का आलो होतो.
जेवणाला ते बंद कर की.
तर गाईज आमचं जेवण वगैरे झालं, तर मी किचन वगैरे आवरलं आणि आम्ही डायरेक्ट वरती आलो, कारण प्रतीक खूप जास्त दमला आहे.
हो गाईज, मी खूप जास्त दमलोय, तर त्यामुळे आम्ही ब्लॉग पण तुम्ही बघितलं असेल संध्याकाळी 6 वाजता चालू केलं, आता 10 साडे वाजल्यात आणि ब्लॉग एंड पण करायला घेतला. तुम्हाला म्हणलं तर मम्मीशी बोलू थोडंसं, पण मी आलो 9:30 वाजता मार्केटिंगवरून, तुम्ही बघितलं असेल. गेलो मी 7:30 वाजता, 7 वाजता गेलो, 9:30 वाजता आलो. त्यामुळं आणि त्यात पाऊस पण, त्यामुळं लवकर तरी पण उशीर झाला म्हणायला गेलं तर, नंतर आलो असतो लवकर. मग आलो, जेवण केलं, 10 वाजले, आता 10:15 वाजल्यात आम्ही वरती आलो आमच्या झोपण्याची तयारी करण्यासाठी. असं आता काय म्हणायचं अजून.
<laughs> आणि इकडं
आणि तुम्ही आता आपण मागची गाडी वगैरे पूर्ण झाकून ठेवलेली आहे, त्यातली बॅटरी काढली, कारण बॅटरी पण चोरी करण्याची शक्यता आहे खूप, त्यामुळे आम्ही गाडीची बॅटरी पण काढून ठेवलेली आहे.
नाहीतर काय.
गाडी एकदम फुल पॅक केली. आणि आज सकाळपासून मम्मीला, पायलला, मला सगळ्यांचे फोन येतात. पायला पायाचे घरच्यांचे फोन आले, मला माझ्या मित्राचे फोन आले, भावांचे फोन आले, मम्मीला सगळ्या नातेवाईकांचे फोन आले, काय झालं काय झालं काय झालं. सगळ्यांना सांगितलं, आणि ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं. पण आता काय आपण काही करू शकत नाही, समोरचं जोपर्यंत नाव कळत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आणि मेन मुद्दा असा की आपण व्हिडिओ पण सांगितलं तुम्हाला, झाल्यानंतर 3 दिवसानंतर आपण ब्लॉग शूट केला. असं काही नाही का झालं झालं लगेच कॅमेरा चालू केलं शूट केलं. आपण Police कंप्लीट केली, पोलिसांची वाट बघितली, काय 2 दिवस Police नाही आले, आपण मग FIR copy घेऊन आलो, मग आपण ब्लॉग शूट केला आहे. त्याशिवाय आपण ब्लॉग शूट नाही केला. आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट केले त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच प्रकारे आजचा ब्लॉग हा तू एंड कर.
तर गाईज आवाज बारीक करा. तर तुम्हाला तुमच्या कमेंट्स मी सगळ्या वाचल्या ते आणि तुमच्या एवढ्या छान छान कमेंट होत्या, खरंच मला खूप छान वाटलं तुमच्या कमेंट बघून. सगळे आमच्या सपोर्टनी बोलत होते आणि म्हणजे पॉझिटिव्ह कमेंट होत्या सगळ्यांच्या, कारण की सगळ्यांना माहिती आहे नक्की काय प्रॉब्लेम झाला होता. आणि तुम्हाला सांगितलं असेल प्रतीकनी बॅटरी वगैरे सगळे काढून ठेवले आम्ही, कारण आम्हाला कोणावरच विश्वास नाही आता. कारण की <laughs> म्हणजे असं आम्ही इमॅजिन पण नव्हतं केलं की जिथं आमचा टेम्पो लागला होता तिथं आमच्या टेम्पोसोबत असं काय होऊ शकतं. आम्ही कधीच असा विचार नव्हता केला, कारण की लहानपणापासून प्रतीक इथं राहिला आहे, म्हणजे आमचं स्वतःचं घर आहे. असं पण नाही की आम्ही कोणचे भाडे करू आहे, म्हणजे नाही का भाडेकरी आलो आहे आणि त्यांना असं केलं इथल्या लोकांनी. आम्ही इथं पहिल्यापासून आहे, जेव्हा कोणाचीच घरं नव्हती तेव्हा आमचं घर होतं. पप्पा मला सांगतात, मम्मी सांगते, तर खरं आमच्यासोबत असं होईल इमॅजिन नव्हतं केलं, पण तसं झालं. जाऊन द्या, लोकांची मेंटॅलिटी आपण नाही बदलू शकत. पण हां, एवढंच आहे की लोकांनी काही दुसऱ्यांचं कसं वाईट करायचं नाही ह्याचा पहिला विचार करायचा, कारण दुसऱ्यांचं वाईट केलं तर आपलं वाईट होतं, बरोबर ना? त्याच्यामुळं कुणाचं वाईट नाही करायचं. तो आहे बघणारा, तो सगळं बघून घेईन. जरी आम्ही नाही काय करू शकलो, तो आहे. आणि तसं पण आम्ही काय करणार ना, त्याचं नाव जरी कळलं तरी काय नाही करणार आम्ही. आम्ही ते तसली लोकं नाही आहेत भांडणारी किंवा असं नाही का, म्हणजे एकदम अशी घाणेरडी लोकं नाही आम्ही. म्हणजे आम्ही सोडून त्याचं त्यांनी काय केलं पाहिजे होतं की आम्हाला आमच्यावरती काही दुश्मनी असती ना तर आम्हाला येऊन बोलला पाहिजे होता, पण त्यांनी तसं केलं. काय बोलायचं असल्या लोकांना. चला जाऊन दे, हे तर सगळं होतच राहणार, कारण की एक ना एक, एक ना एक, एक ना एक प्रॉब्लेम सगळ्यांच्या आयुष्यात येतच असतात. तसं आमच्या पण आयुष्यात असे प्रॉब्लेम येतच असतात कायम, तरी आम्ही इग्नोर करतो, हसून खेळून आम्ही ते सगळं दुःख बाजूला ठेवतो आणि आम्ही परत आपल्या कामाकडे लक्ष देतो. कारण की आमच्या घरात ऑलरेडी छोटं मोठं टेन्शन असतं आणि प्रतीक तर तुम्हाला माहिती आहे आता खूप जास्त टेन्शन घेतले त्यांनी, कारण आता आमचं काम चालू झालं आहे तेव्हापासून त्याला खूप जास्त लोड आहे आणि ह्या अशी नवीन छोटे मोठे टेन्शन आम्ही सोडून देतो. करायचं म्हटलं तर खूप मोठं केलं असतं, पण जाऊन द्या, तुम्ही सगळे आहेत आम्हाला सपोर्ट करायला, तर आम्हाला अजून काय नाही पाहिजे. असंच प्रेम करत जा, असंच सपोर्ट राहून द्या तुमचा. Thank you guys, bye bye. भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये.